परळी ते शिरसाळा या राष्ट्रीय महामार्गावरील पूल वाहून गेलाय. पावसामुळे परळी Beed या राष्ट्रीय महामार्गावरील शेकडो गावांचा आता संपर्क तुटला गेलाय. परळी ते शिरसाळा या राष्ट्रीय महामार्गाचं काम यश कन्स्ट्रक्शन ही कंपनी करत होती. परळीमधील पांगरी गावानजीकचा एक पुलाचं काम आणखीनही अधुरं राहिलं होतं, मात्र ते काम करत असताना बाजूनच एक छोटासा पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांनी पूल तयार केला होता. मात्र हा पूल रात्री पावसाने वाहून गेलाय. आता परळी ते Beed या राष्ट्रीय महामार्गावरील शेकडो गावांचा संपर्क तुटला गेलाय. या रस्त्यावरील छोट्या मोठ्या पुलांचं काम या कंपनीनं मोठ्या प्रमाणामध्ये केले, पण मुख्य पूल जो आहे याच पुलाचं काम संतगतीने चालू होतं. आता हा पूल वाहून गेल्यामुळं शेकडो गावांचा संपर्क तुटला गेलाय. तर नागरिकांमध्ये आता संतापाची लाट देखील उसळताना देखील पाहायला मिळते. सोशल मीडियावरती या पूल वाहून गेलेल्या चर्चा आता मोठ्या प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळत आहेत.